啊。 ही जी मोठी माणसं आहेत ना ही मोठी माणसं शिवछत्रपतींचा उद्घोष करतात बुलेटवरती रॅलीज काढतात भगवे झेंडे लावतात हे सगळी प्रेम व्यक्त करायची माध्यम माँद। आहेत एक सिक्रेट सांगू त्या मोठ्या माणसांना नव्वद टक्के महाराजांचा इतिहासच माहित नाही देर आर नो मिडियम टू टीच हिस्ट्री टू यू हिस्ट्री ऍज ओपन कम अक्रॉस ऍज अ बोरिंग सब्जेक्ट राईट सो ही माध्यम आहे हा राष्ट्रीय पारितोषिक विजेता बोर्ड गेम आहे त्याच्यामध्ये महाराजांच्या जन्मापासून राज्याभिषेका त्यांच्या आयुष्यात घडलेल्या तुम्ही हा खेळ महाराजांचा मावळा म्हणून खेळता आवडत्या रंगाचं टोकन शिवजन्म खेळायला सुरुवात करायची अर हर महादेव म्हणून फासे टाकायचे फाशेचं दान तुम्हाला जिथे घेऊन जाईल त्या घटनेमध्ये तुम्ही आहात असतो सिंहगड तानाजीने इथं जिंकला होता त्याच्या आधी well. तीन वेळा सिंहगड स्वराजत आला स्वराजत आपण सिंहगड इथं जिंकला इथं जिंकला कुणी जिंकला होता मोठ्या माणसाला काही माहित नाही खेळता खेळता इथं आला असता सिंहगड अफजलानी सुभा लुटला होता शाहिस्तिकान तीन वर्ष पुण्यात राहिला होता अशा घरातून आला तर पैसे द्यावे लागतात पैसे द्यायला तर असं होतं मग स्वराज्यात किती उतार चढाव आले कोणत्या क्रमाने कोणत्या घटना घडल्या खेळता खेळता प्रत्येक घटनेचं कॉन्टेस्ट दिलेला आहे तू खेळता का इथं आला समजा सईबाई महाराजांचं लग्न झालं ना लग्न अटेंड बक्षीस तुझं काय काय महाराजांचं दादाला दोन वर्ष लेट झालं लग्नाला मग एवढ्या मोठ्या अरे काही पण बरोबर आहे पण एवढ्या मोठ्या राजाने एवढ्या लहानपणी लग्न का केलं सईबाई कोण होत्या जस्ट गो टू दिस प्लेस रीड दिस मंच मराठी हिंदी इंग्लिश हव्या त्या भाषेत इट विल यू कि हिस्ट्री सॉरी कॉन्टेक्स्ट काय प्रत्येक घटना समजत जाते आणि इतिहास फन वे राईट